त्या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीप छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
बुलढाण्याच्या वाचाळवीर आमदारांनी आमचे नेते राहुल गांधींजीबद्दल जे स्टेटमेंट आज केलं त्या स्टेटमेंटचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि त्या आमदारावर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करण्यासाठी आज या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे. तशा पद्धतीची कंप्लेंट आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि निश्चितपणे त्याच्यावर फौजदारीनुसार कारवाई व्हावी अशी आमच्या या ठिकाणी मागणी आहे. आणि जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुढच्या दिवसांमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये होतील अशी आम्ही या ठिकाणी आपल्याला कल्पना देतो.
आमची तक्रार दाखल करून घ्या.
साहेब, तुम्ही तलवारीने केक कापला, सुमोटो गुन्हा दाखल केला
जिल्हाधिकारी आदेश असतो.
मग आता आदेशाची वाट पाहणार आहे का सर आपण?
नाही आधीच बरं ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट. दुसरा दुसरा तेव्हा केला तोही असाच, त्याच्यावर कोणची कारवाई झाली नाही, ते मिळालं की दाखल केला. काही तलवार जप्त, काही कारवाई. एक हाजी रशीद खान जमदार साहेबांच्या संदर्भात असा गुन्हा होता, त्यांना पाच दिवस आड जपला. आम्ही काही आड टाका वगैरे, पण कारवाई काही नाही. नंबर एक. नंबर दोन, कर्म
कारवाई, गुन्हा जर दाखल होते तर कारवाई होईल
मग ते ते करत नाही ना आपण.
गुन्हा दाखल
आपला पोलीस कर्मचारी गाडीत होतो, त्याच्यावर काही होत नाही.
पी चालू
तलवार जो आहे त्यांनी होत काही होत नाही, तर याच्यावरही आपण काही करणार नाही. त्याच्यामुळे आमचा तो पोलीस यंत्रणेचा विश्वासार्हता ही सार्वजनिक दृष्टिकोनातून शून्य झालेली आहे आणि हा आमचा सत्याग्रहाचा मार्ग आहे. आणि तुम्ही गुन्हे दाखल करा, आमचा नोंद करून घ्या, वरिष्ठांशी बोला, काय असेल मग आम्ही तोपर्यंत शांततेने बसू.
आपल्याकडे केलेली आहे, काय गुन्हे दाखल झाले ते आम्ही माहिती घ्यायला आलोय आणि जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही.
तर जे वक्तव्य आहे ते वक्तव्य जर आपण पाहिलं, आपणही ऐकलं असेल कदाचित, तर ऐकल्यानंतर ते त्या वक्तव्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. सुमोटो तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे खरं म्हणजे, कारण शहरामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करून तेही विरोधी पक्षनेत्याच्या बद्दल हे वक्तव्य चिथावणीखोर आहे, अतिशय भडकाऊ पद्धतीचं हे वक्तव्य करत आहे आणि त्याचबरोबर अप्रत्यक्षपणे जीवे मारण्याची ती धमकी आहे. त्याच्यामुळे त्या अंतर्गत जेवढी काही कलमं येतात ती सगळी कलमं लावून या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, गुन्हा दाखल होणार का तुमचं?
आम्ही गुन्ह्याची पर्वा कधी करेल भाऊ? माझ्या तमाम देशातल्या सत्तर कोटी जनतेचं आरक्षण वाचवण्याकरता किंवा त्याला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
एक मिनिट शांत राहा.
काँग्रेसचे नेता म्हणतात, तुम्ही गुंड प्रवृत्तीचे आमदार आहे आणि जाती दंगली घडतात.
दाखवा ना कुठं दंगली झाल्या, कुठं गुंडगिरी झाली, काय झालं सांगा ना. तुमचे काँग्रेसचा आमदार इकडे होता पाच वर्ष, कुठे काय झालं? आणि अशा प्रकारे तमाम करोडो गोरगरिबांचं आरक्षण हिसकावण्याची भाषा करण्याला उत्तर देणं ही जर गुंडगिरी होत म्हणत असतील तर अशी गुंडगिरी मला मान्य आहे.
ओके.
देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं आधी रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीप छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
काँग्रेसचे नेता म्हणतात तुम्ही गुंड प्रवृत्तीचे आमदार आहे आणि दंगली घडतात.